नाशिक शहरामध्ये ट्रॉफिक विस्कळीत होणं हे नेहमीचंच झालेलं आहे. दरम्यान एक तर रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आणि त्यामध्ये देखील वाहतूक विस्कळीत. आज चांदवड रोडवरील अमृतधाम चौफुलीवर जवळपास दोन ते अडीच तासापासून पूर्णपणे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. या ठिकाणी अक्षरशः एस टी बसमधले कंडक्टर यांनी खाली उतरून अनेक वाहने व वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अति या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादविवाद देखील झालेले आहेत. आपण अमृतधाम चौफुली या ठिकाणचं हे सर्व दृश्य बघू शकतो. द रस्त्याच्या चारही बाजूने शेकडो वाहनांची गर्दी झालेली होती व रांगाच्या रांगा लागलेल्या होत्या. दरम्यान वाहनधारक व त्यामध्ये बसलेले नागरिक संतप्त झालेले होते. दरम्यान अतिशय रहदारीच्या ठिकाणी असलेल्या या चौफुलीवर एकही ट्रॅफिक पोलीस दिसून आला नाही. नागरिकांमध्ये मोठा संताप यावेळेस व्यक्त करण्यात येत होता आहे. चारही बाजूने एकमेकाच्या समोर वाहने आलेली होती. दरम्यान ट्रॅफिक पोलीस नसल्याने या ठिकाणी मोठा गोंधळ उडालेला होता. कुणीही कोणत्याही बाजूने वाहन घेऊन जाताना दिसले. दरम्यान नागरिकांमध्ये यावेळेस संताप व्यक्त करताना नागरिक म्हणत होते की वाहतूक पोलीस फक्त दंड देण्यासाठी व पावती फाडण्यासाठीच असतात का? अत अतिशय संताप या ठिकाणी नागरिकांना व वाहनधारकांना झाला. यावेळेस ट्रॉफिक पोलिसांना देखील कळवण्यात आलं, परंतु गेल्या अडीच तासापासून या ठिकाणी वाहतुकीचा खेळखंडोबा झालेला आहे. वरून चालणारा रिमझिम पाऊस, त्यातच वाहतूक विस्कळीत, यामुळे नाशिक शहरामधील नियोजन कोलमडून गेलेलं आहे. पुढे कुंभमेळा येत आहे. या धर्तीवर नाग ट्रॉफिक पोलिसांनी हजर राहणे महत्त्वाचे आहे.